मंडळी नमस्कार. Shilpa Makarand Gokhale या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, आपल्या देशाच्या पूर्वेकडे असलेल्या इंडोनेशिया देशातील बाली बेटावर मी आलेली आहे आणि ह्या बाली बेटावरती बहुसंख्य किंवा 99%हून अधिक हिंदू लोक राहतात, हे एक वैशिष्ट्य आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती असलेलं की बाली हे नाव कशावरनं, तर बळीराजा, जो बळीराजा अहो की ज्याला बटू वामनानी, विष्णूनी बटू वामनाचा अवतार घेतला आणि 3 पात भूमी मागितली आणि तिसरं पात त्यांनी त्याच्या मस्तकावर ठेवून आपण म्हणतो पाताळात गाडलं. पाताळात गाडलं म्हणजे काय, त्याला अभय दिलं आणि इकडनं निघून जा सांगितलं. तेव्हा तो समुद्रमार्गे, दक्षिणेने समुद्रमार्गे तो जो आलेला आहे तो इथे या बाली बेटावर येऊन त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. त्याच्याबरोबर त्याचे सगळी लोकं होतेच सोबत, तर त्यामुळे बळीराजांनी इथे पुन्हा नव्याने राज्य वसवलं. तर त्याच्या नावावरनं हा बाली देश, बाली देश नव्हे, इंडोनेशियाचा एक भाग आहे जो पूर्णपणे हिंदू आहे. आणि एक अतिछान गोष्ट माझ्या श्रोत्यांसाठी की उलुंदानू बेरेटन, तर ह्या इकडच्या देवळामध्ये, मंदिरामध्ये मी आलेले आहे. हे सुंदर सरोवराकाठी वसलेलं मंदिर आहे. तर माझ्या श्रोत्यांसाठी ही खास आगळी वेगळी माहिती आज मी इथे सादर केली आहे.